नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता आशू हा त्याच्या बेडरूममध्ये असताना पटकन आता दरवाजातून त्याचा मित्र हा आतमध्ये येतो आणि आशूला मिठी मारतो. आशू म्हणतो की एक मिनिट, अरे तुझं चाललंय तरी काय हे? तेव्हा तो मित्र म्हणतो की अरे तुझं अभिनंदन करायला आलो मी आणि पुन्हा एकदा मी तुझं अभिनंदन करतो बरं का. आशू म्हणतो की कशाबद्दल? तेव्हा आता आशूचा मित्र म्हणतो की अरे असं काय करतोयस, तुझं आता दुसऱ्यांदा लग्न होतंय. तेव्हा आता आशू म्हणतो की अरे कालपर्यंत तू शिवाच्या पार्टीमध्ये होता, शिवाच्या बाजूने बोलत होता आणि आज अचानक तू पलटी कशी काय मारलीस? तेव्हा आता राग येऊन आता आशूचा मित्र म्हणतो की हे बघ, असे भलते सलते आरोप माझ्यावर करू नकोस बरं का, गरम डोक्याचा माणूस आहे, रागाच्या भरात मी काहीही करेन. आशूचा मित्र म्हणतो की अरे तुला माहिती आहे ना, मी विचार करायला बसतो आणि मी विचार करायला बसलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्या मित्राने जरी माती खायला सुरुवात केली असली ना तरी तो आपला जिवलग मित्र आहे, आपण त्याच्या बाजूने उभा राहायचं, म्हणून मी तुझं अभिनंदन करायला आलोय आशू. त्याचे जर्किंग घेऊन आशू आता तिथून जाऊ लागतो तर त्याचा मित्र म्हणतो की अरे असं रुसायचं नाही, तुझं लग्न जवळ आलंय, मी तुझं अभिनंदन करतोय आणि तू चक्क खाली मान घालून निघून चाललायस. आशूचा मित्र म्हणतो की हे बघ, तू असं फ्रेश राहायला शिक, मनापासून लग्न करतोय ना, मग कशाला असं नर्वस राहतोस. आशूचा मित्र म्हणतो हे बघ आशू, मी तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय. असे म्हणत आता त्याचा मित्र खिशातून दोन फोटो बाहेर काढतो. पहिल्या फोटोमध्ये आशू हा नेहासोबत असतो तर दुसऱ्या फोटोमध्ये शिवासोबत. तेव्हा आता ते फोटो बघत आशू म्हणतो की हे काय, हे फोटो एडिट करून तू कशाला आणलेस? तेव्हा आता त्याचा मित्र म्हणतो असं काय करतो यार आशू, तू आता दुसऱ्यांदा लग्न करतोय ना, तेव्हा मी विचार केला आणि एडिट करून हे फोटो घेऊन आलो. आणि एडिट करून मी जेव्हा त्या फोटोकडे बघितलं ना आशू, तेव्हा माझ्या मनात जे टेन्शन होतं ना, अरे आशू दुसरं लग्न करतोय, तेव्हा माझ्या मनातलं टेन्शनच निघून गेलं यार. आशू विचार ना कसं निघून गेलं. तेव्हा आता आशू आता त्याच्या मित्राकडे बघू लागतो. आशूचा मित्र म्हणतो की कारण शिवा आणि तुझ्यामध्ये जे बॉन्डिंग दिसते ना ते दुसऱ्यामध्ये कुणामध्येच दिसत नाही, तेव्हा तू दुसरं लग्न कर अथवा तिसरं लग्न कर, शिवा हीच तुझ्यासाठी परफेक्ट बॉन्डिंग आणि परफेक्ट जोडीदारी नाही, असे आता त्याचा मित्र आशूला पुन्हा समजावतो. त्याचा मित्र म्हणतो की तुला जर माती खायची असेल ना तू खाऊ शकतोस, मी तुझा जिवलग मित्र आहे, तू माती जरी खाल्लीस तरी मी तुझ्या पाठीमागे उभा आहे. तेव्हा आता आशू म्हणतो की हे असे फोटो जर एडिट करून तू आणले ना तुला बॉन्डिंग वगैरे दिसणारच. तेव्हा आता आशू म्हणतो की हे बघ माझ्या, तू काय बोलतोयस आणि काय बोलून तू परत इथे आलायस आणि मला काय समजावतोय. माझ्या तू एक गोष्ट लक्षात ठेव बरं का, मला तू समजावण्याचा प्रयत्न करू नकोस. आशू आता तिथून निघून जाताच माझ्या आता पटकन शिवाला कॉल करतो आणि म्हणतो की माझं काम एकदम परफेक्ट झालं बरं का शिवा. तेवढ्यात शिवा आता लगेच फोन ठेवते. तेव्हा आता माझ्या म्हणतो की अरे यार लगेच हिने फोनसुद्धा ठेवला. इकडे आता आशू ही आरशासमोर बसून स्वतःला तयार करत असते तर तेवढ्यात दिव्या तिथे येते आणि आशूकडे बघत म्हणते की अरे वा, आज काय विशेष, चक्क तू आरशासमोर बसून तयार होती शिवा. शिवा म्हणते की हे काजळ आहे, लावू का मी?
दिव्या म्हणते की अगं काय चाललंय तुझं, कुठं डेटवर चालली की काय? शिवा म्हणते की कसली डेट, माझं ज्याच्यासोबत लग्न झालंय ना तोच माझा डेट आहे. शिवा म्हणते की जाऊ दे ग दिव्या, तुला माझ्या फिलिंग्ज कळाल्यात ना, मग बस झालं. दिव्या म्हणते की मला फिलिंग्ज कळून काय उपयोग, ज्याला फिलिंग कळायच्याच ना तर तो दुसऱ्यासोबत लग्न करतोय शिवा. दिव्या म्हणते की हे बघ शिवा, मला आज तुझ्यासाठी खूप वाईट वाटतंय. अगं आपण बहिणी बहिणी आहोत, मी तुझ्याशी खूप भांडले, आपण पुन्हा गोड झालो, पण खरंच आज मला तुझ्याविषयी मनापासून वाईट वाटतंय. दिव्या म्हणते की अगोदर तू जी डॅशिंग बिंदास शिवा होती ना तीच शिवा बरी होती. अगं हे जे मंगळसूत्र तू तुझ्या गळ्यात बांधलं ना, तुझ्या त्या नवऱ्याला तुझ्याविषयी काहीच पडलेलं नाहीये शिवा. दिव्या म्हणते की अगं दुश्मनावर सुद्धा अशी वेळ येऊ नये बरं का. आणि शिवा मी तुला एक सांगू का, आशू आता दुसऱ्यासोबत लग्न करायला निघालाय आणि तरीही तू त्याच्या मागे लागलीस, असं का शिवा? दिव्या म्हणते की तेव्हा त्याला आता तू सोड. पटकन उठून उभा राहत आता शिवा म्हणते की याला काय अर्थ आहे, मी कशी दिसते ते सांग बरं. तेव्हा आता दिव्या म्हणते की काही वाईट दिसत नाही. शिवा म्हणते मग चांगली दिसते ना. शिवा म्हणते की हाच फरक आहे तुझ्यात आणि माझ्यात, तू वाईट निगेटिव्ह बोलते आणि मी पॉझिटिव्ह बोलते. शिवा म्हणते की अगं तुझ्यात आणि माझ्यात हाच फरक आहे, चंदनने चुका केल्या पण त्या चुका का केल्या, तुझ्या प्रेमामुळेच केल्या, तुला ते समजत नाहीये. तेव्हा आता दिव्या म्हणते की हे बघ शिवा, तुला तो चंदन कसा आहे ना माहिती नाही. तेव्हा आता शिवा म्हणते की तू मला सांगू नको, तो दररोज माझ्यासोबत गॅरेजवर काम करतोय. शिवा म्हणते तो चांगलाच मुलगा आहे. दिव्या म्हणते की अगं त्याने माझी किती मोठी फसवणूक केली तरीसुद्धा तू त्याला चांगला म्हणतेस. तेव्हा आता शिवा म्हणते की त्याने हे असं का केलं, त्या पाठीमागचं कारण तरी समजून घे दिव्या, तू तुझ्यावरच्या प्रेमासाठी त्याने हे केलं. तर ते ऐकून दिव्या म्हणते की मला अक्कल शिकवायला जाऊ नकोस. शिवा म्हणते की अगं चंदन तुला त्याच्या चुका सुधरून समजून घेण्याचा प्रयत्न करतोय पण तूच त्याला समजून घेत नाही. आणि राहिला प्रश्न आशूचा आणि माझा, तर मी सुद्धा आशूला समजून घेण्याचा प्रयत्न करते आणि मी त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करते हे त्याला दाखवून देईल, कारण आमचं दोघांचंही एकमेकांवरती खूप प्रेम आहे. हसतच दिव्या म्हणते की तुला प्रेम म्हणजे काय ते तरी माहिती आहे का? शिवा म्हणते की आत्ता कळायला लागलंय ना, कारण आत्ता मी ते प्रत्यक्ष अनुभवते. आणि आता शिवा तेथून निघून जाते. तर दिव्या म्हणते की सगळं काही शिवा तुझ्या आता हातातून निसटून गेलंय. इकडे आता आशू हा ऑफिसमध्ये असतो, तर तेवढ्यात पाना गँग ही आता केक घेऊन ऑफिसमध्ये येते आणि तो केक आता आशूसमोर ठेवते. तेवढ्यात आता आशू उठून उभा राहतो आणि म्हणतो की हे काय आणि तुम्ही इथे कसे काय? सायनल सर म्हणतो की अहो जिजू तुम्ही बसावं जरा. आशू म्हणतो मला एक सांगा तुम्ही इथे काय करताय? तर आता सायनल सर म्हणतो की आम्ही तुम्हाला भेटायला आलो आणि हे बघा.
तुमच्यासाठी काय आणलं असे म्हणत आता सायनल सर पटकन आता जिलेबी उचलून ती आशूच्या तोंडात घालतो. आशू म्हणतो पण हे कशासाठी आणलंय? तर सायनल सर म्हणतो की अहो आम्हाला कळलं तुमचं लग्न ठरलंय, म्हणून आमच्या लाडक्या जिजूला कॉंग्रॅच्युलेशन करायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही इथे आलो हे सगळं घेऊन. आणि आता दोघेही हसू लागतात. तर आशू म्हणतो तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये आहात बरं का. तेव्हा आता लगेच पाना गँग म्हणतात की तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये येता, तिथे खाता पिता ते चालतं आणि आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये नका येऊ का? सायनल सर म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेवा बरं का, काही जरी झालं ना तरी तुम्ही आमचे जिजूच राहणार आहेत, तुम्ही हे लग्न करा अथवा करू नका. त्यानंतर आता दोघेही खुर्चीवर बसतात आणि म्हणतात की जीजू तुम्ही थोडं खाऊन तरी घ्या आणि हे बघा लग्नात तुम्हाला काही जरी लागलं ना एका सेकंदात तुम्ही आम्हाला हाक मारा, ही पाना गँग एका सेकंदात तुमच्यासमोर हजर होईल. आणि आता पुन्हा कॉंग्रॅच्युलेशन करत आता दोघेही तेथून निघून जातात. तर आता आशू हा चिडलेला असतो. इकडे आता सीताई आणि कीर्तीने आता नेहासाठी दागिने तयार करून आणलेले असतात आणि ते दागिने बाहेर काढून कीर्ती म्हणते की फायनली ही चंद्रवेडी तुझ्या सुनेच्या कानावरती अगदी शोभून दिसेल अशी सून तुला मिळाली. तर आता सीताई सुद्धा खूप खुश झालेली असते. हसतच सीताई म्हणते की आणि आता 2च आठवड्यात माझी सून येणार आहे आणि जुन्याचा सगळा प्रभाव ती पुसून टाकणार आहे. कीर्ती म्हणते की पण यामध्ये एक गोष्ट राहिली ना, नेहाचा तर होकार मिळाला पण आता आशूचं काय, आशूने अजून होकार नाही दिलेला. हसतच सीताई म्हणते की अगं तू काही काळजी करू नको, तो माझाच मुलगा आहे आणि तो काय माझ्या शब्दाबाहेर नाही. सीताई म्हणते नको ग काळजी करू, तो होकार देणार म्हणजे देणारच. कीर्ती म्हणते मला थोडी भीती वाटते, त्या शिवाने त्याला जाळ्यात तर ओढलं नाही ना, आणि त्या शिवाने जर परत काही केलं तर काय करायचं. सीताई म्हणते की अगं आशूला त्या शिवाचं तोंडही पाहायचं नाही आणि तो तिचा रागराग करतो तेव्हा तू काही काळजी करू नको. खुश होत कीर्ती म्हणते की आई असं जर असेल ना तर मग काही हरकत नाही. इकडे आता ऑफिसमध्ये आशूचा लॅपटॉप हँग झालेला असतो. आशू विचार करतो की हा सुरू काय होत नाही, आता काय करू. आणि तेवढ्यात आता नेहा तिथे येते आणि पटकन आता आशूच्या गळ्यात हात घालते. आशू आता डचकतो. नेहा म्हणते की अगं अरे असं काय करतोयस, आता आपलं लग्न ठरलंय आणि तूच म्हटला होतास ना आपण आता प्रेमाचं बी पेरलंय, मग त्याचं रोपटं होईल आणि त्यानंतर आपण तोपर्यंत थोडीशी प्रायव्हसी करू आणि आपण प्रायव्हसीमध्ये आता त्या प्रेमाचं झाडसुद्धा फुलेल आणि त्यानंतर आपलं लग्नसुद्धा होईल. आशू आता ते ऐकून चांगलाच डचकलेला असतो. आशू आता खूप घाबरलेला असतो. नेहा आता आशूच्या खूप जवळ येण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता आशू म्हणतो नेहा अगं काय करतेस तू, आणि आजचा दिवसच बोर आहे असे म्हणत आता आशू पटकन नेहापासून बाजूला होत तेथून निघून जाऊ लागतो. नेहा म्हणते की अरे आशू असं काय करतोयस. आशू आता दरवाजा उघडू लागतो. दरवाजा उघडत नसतो तर आता नेहा हसू लागते. पटकन दरवाजा उघडून आशू बाहेर जातो. तेव्हा आता नेहा विचार करते की या प्रेमाचं काही झाड तर फुलणार नाही, पण शिवा तुझ्या प्रेमाचे पाळेमुळे आणि मुळं ना आशूच्या मनावर खोल रुजलेत. आणि आता रागाने शिवा हा कंपनीच्या बाहेर येऊन त्याच्या कारमध्ये बसतो आणि जाऊ लागतो. तर तेवढ्यात पाना गँगचे दुसरे दोघे जण आता त्या आशूच्या गाडीसमोर येतात आणि नाचू लागतात. पटकन आता आशू बाहेर निघतो आणि म्हणतो, अरे कंपनी आहे इथे, काय चाललंय तुमचं? तेव्हा नाचतच आता ते दोघे जण म्हणतात की तेच तर आम्ही करतोय, कॉंग्रॅच्युलेशन आणि एन्जॉयमेंट करतोय जिजू. आशू म्हणतो की हे बघा, एक तर पहिली गोष्ट मला जिजू म्हणू नका. तेव्हा आता दुसरा मित्र म्हणतो की जिजू कसं नाही म्हणायचं, एक तर तुमचं दुसरं लग्न ठरलंय. पाना गँग म्हणते की तुमच्या पहिल्या लग्नात अहो आम्ही किती तयारी केली होती, पण झालं काय, तुमचं लग्न दिव्याशी नाही तर शिवाशी झालं. तर आता तेवढ्यात आता ही जोडी रबने बनाई आहे असं म्हणत पाना गँग पुन्हा डान्स करू लागते. पटकन आता आशू त्यांना धरतो आणि म्हणतो की कुणी सांगितलं तुम्हाला हे असं करायचं, शिवाने सांगितलं का? तेव्हा आता पाना गँग म्हणते की नाही नाही, ती कशाला सांगेल आम्हाला. आशू म्हणतो की मला माहिती आहे तुम्हाला हे असं करायचं कोणी सांगितलं, त्या शिवाकडे ना आता मी बघतोच. आणि आता आशू म्हणतो बघतोच त्या शिवाकडे, आणि कारमध्ये बसून आशू आता निघून जातो. तर तेवढ्यात पाठीमागून स्टेपनी आणि सायनल सर पळत येतात आणि चौघेही जण आता डान्स करू लागतात. तर लगेच आता शिवाला आपण मेसेज करूया असे म्हणत सायनल सर त्याच्या मोबाईलवरून आता शिवाला मेसेज करून काम झाल्याचे सांगतो. आणि आता रागाच्या भरात इकडे आता आशू भरधाव वेगाने त्याची कार चालवत असतो. तर तिकडून बाईकवर आता स्वतःला तयार होऊन शिवा ही रस्त्याने येत असते. तेव्हा आता इकडे भरधाव वेगाने गाडी चालवत आशू विचार करतो की ही शिवा स्वतःला समजतेच तरी काय, ही शिवा मुद्दाम होऊन सगळं काही करते, पण आज या शिवाला मी धडा शिकवणार आहे असा विचार करून आशू भरधाव वेगाने आता गाडी चालवत असतो. आशू विचार करतो की आज मी बिलकुल ऐकणार नाही, दरवेळेस ही शिवा तिला जसं हवं ना तसंच करते, पण आज मी मला हवं ना तसंच करणार आहे. आणि तेवढ्यात आता शिवा ही बाईकवरून येत आता आशूच्या कारसमोर येते आणि बाईक थांबवत आता मोठ्या आयटीत शिवा स्टाईलने आता कारसमोर ही आता शिवा उभी राहिलेली असते. पटकन आता आशूला आपण पहिल्यांदा कसं शिवाला भेटलो होतो हे आठवतं आणि पटकन आता आशू बाहेर येतो. तेव्हा आता लगेच आशू म्हणतो की शिवा हे काय आहे? शिवा म्हणते की अरे मी रस्त्याने जात होती, मला उभं राहावंसं वाटलं म्हणून उभा राहिले, तू तेवढ्यात इथे आला, तुझी गाडी माझ्यासमोर आली, त्याला मी तरी काय करू? तेव्हा आता आशू म्हणतो की शिवा हे तुझं काय चाललंय आणि तू हे मुद्दामवरून करतेस ना? शिवा म्हणते की मी जर नाटकं केली असती तर तुझ्याबरोबर असते. आशू म्हणतो की मला माहिती हे तू सगळं जाणून बुजून करू राहिलीस आणि मी कशाबद्दल बोलतोय ना शिवा हे सुद्धा तुला माहिती. शिवा म्हणते की मला फक्त एकच कळतंय, आपण पुन्हा पुन्हा तोच टप्पा ओलांडून त्याच रस्त्यावरती येतोय आणि हा तोच रस्ता आहे आशू, आणि गाडी पण येऊन त्याच ठिकाणी थांबली जिथे आपण पहिल्यांदा भेटलो होतो. आशू आता शिवासोबत भांडू लागतो. शिवा म्हणते की हे बघ, पहिल्यांदा जे घडलं होतं ना तेच आत्ता घडतंय, पहिल्यांदा सुद्धा आपण भांडलो होतो आणि पुन्हा आता आशू हा शिवाच्या प्रेमात पडणार, मग पुन्हा दोघांचं लग्न होणार. तर आता आशू म्हणतो की असं काहीच नाही होणार शिवा.
शिवा म्हणते की तुला सगळं हे माहीत आहे, तरी सुद्धा त्याच त्याच चुका आशू तू पुन्हा करतोस. आशू म्हणतो, शिवा तू हे पुन्हा पुन्हा तेच तेच का करतेस, तुला काय हवंय ते तरी सांग. शिवा म्हणते की असं का बोलतोय, अरे तुझ्यासोबत काही झालंय का? तर आशू म्हणतो की आज सकाळी ना मांज्याने मला येऊन लग्नासाठी त्याने मला कॉंग्रॅच्युलेट केलं, तुला माहिती आहे का? नंतर आता पाना गँग माझ्या ऑफिसमध्ये आली आणि त्यांनी सुद्धा मला कॉंग्रॅट्स केलं. शिवा म्हणते की अरे मग तर चांगलं आहे. त्यानंतर मी बाहेर आलो तर भर रस्त्यात त्यांनी माझी गाडी थांबवली आणि माझ्या गाडीसमोर नाचताय जीजू कॉंग्रॅच्युलेशन्स असे म्हणत. शिवा म्हणते की अरे मग तर ते फारच चांगलं झालं. आशू म्हणतो की मला सगळं माहिती आहे शिवा, हे तूच त्यांना करायला सांगतेस. तेव्हा आता शिवा म्हणते की अरे आशू, मी त्यांना हे असं का करायला सांगेल? आशू म्हणतो मला माहिती आहे ना तू हे सगळं का करायला सांगते. शिवा म्हणते का? तर आशू म्हणतो तुला ही भीती आहे की मी लग्नासाठी पुन्हा होकार देईल आणि लग्न करायला तयार होईल म्हणून हे सगळं तू करतेस. आणि लगेचच आता शिवा आशूला म्हणते की मग दे होकार. तेव्हा आता शिवाचे ते बोलणे ऐकून आशूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आशूचा चेहरा पडलेला असतो. तेव्हा आता शिवाने आशूला लग्नासाठी होकार द्यायचा सांगितलाच. आता आशूची आता हातपाय लटपटायला लागलेले असतात आणि आता आशू आता शिवाला काय सांगणार आणि आशू आता नेहाच्या प्रेमाला होकार देणार का आणि पुन्हा आता आशू शिवाच्या प्रेमात कसे पडणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.